जालना जिल्ह्यातील congress पक्ष कोणी संपवला? चला तर आज जाणून घेऊया. जालना जिल्ह्यातील congress पक्षाचे सुरेश कुमार जेथलीया यांनी ajit पवार गट राष्ट्रवादी पक्षात पक्षांतर केले आहे. तसेच नुकतीच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आमदार असलेले kailash gorantyal यांचा शिवसेनेचे आत्ताचे आमदार अर्जुन खोतकर शिंदे गट यांनी पराभव केला आहे. नव्वदच्या काळात जालना हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जात होता आणि दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणुकीची वेळीही काँग्रेसची लाट पाहायला मिळत होती. परंतु विधानसभा निवडणुकीचा निकाल आलेला महायुतीचं सरकार पाहून पूर्ण चित्रच पालटलेलं दिसत आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान जेथलिया यांना काँग्रेसने उमेदवारी देण्यास नकार दिला होता. त्यानंतर त्यांनी अपक्ष उमेदवारी लढवत अठ्ठावन्न हजार मत घेतले, तरीही त्यांना पराभव स्वीकारावा लागला. दरम्यान आताचे परतूर मंठा तालुक्यातील आजी माजी नगरसेवक, सरपंच तसेच सर्व पदाधिकारी सोबत राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केला आहे. पक्ष टिकून ठेवला. दहा वर्षापासून पक्षाचे कार्यकर्ते सांभाळले, पण congress पक्षातील अंतर्गत गटबाजीमुळे मला उमेदवारी मिळाली नाही. यामुळे कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर आणि मतदारसंघाच्या विकासासाठी हा निर्णय मी घेत आहे, असे जेथलिया यांनी सांगितले आहे. सुरेश कुमार जेथलिया यांची राजकारणात एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सुरुवात झाली. प्रथमच congress पक्षातून नगराध्यक्ष उमेदवारी मिळवली आणि विजयही मिळवला. एकोणीसशे शहाण्णव ला पक्षांतर केलं, शिवसेना पक्षात प्रवेश केला आणि एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीची उमेदवारी मिळवली जालना औरंगाबाद मतदारसंघातून. या निवडणुकीत फक्त चार मतांनी जेथलिया यांना पराभव स्वीकारावा लागला. congress पक्षाचे अब्दुल सत्तार हे विजयी झाले. शिवसेना पक्षातून अपयश फक्त चार मतांनी मिळालं. पुढे भाजप शिवसेना युती असताना देखील बंडखोरी करत दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत परतूर विधानसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि निवडणुकीत विजयी मिळवला. ही दुसरी वेळ होती बंडखोरी करण्याची. दोन हजार चौदा मध्ये congress सरकार राज्यात असल्याने पुन्हा पक्षाच्या उमेदवारीसाठी प्रवेश केला. congress करून परतूर विधानसभाची उमेदवारी मिळवली. येथे दोन हजार पाचशे मतांनी जेथलिया यांचा bjp उमेदवार बबनराव लोणीकर यांनी पराभव केला. ही त्यांची बंडखोरीची तिसरी वेळ होती. दोन हजार एकोणावीस मधील विधानसभा निवडणुकीवेळी काँग्रेसकडून पुन्हा उमेदवारी घेत निवडणूक लढली. पंच्याण्णव हजार मतदान घेऊन सुद्धा त्यांना परत पराभव झाला. पुढे दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी congress पक्षाकडून उमेदवारी न भेटल्यामुळे बंडखोरी करून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढले. महाविकास आघाडीकडून युबीटी शिवसेनाचे उमेदवार आसाराम बोराडे यांना उमेदवारी देण्यात आली होती. सर्वात जास्त मत बबनराव लोणीकर प्रथम, आसाराम बोराडे दुसऱ्या स्थानी तर सुरेश कुमार जेथलिया तिसऱ्या स्थानी होते.
प्रथम सुरेश कुमार जेथलीया जवळजवळ एक महिना शिवसेना शिंदे यांच्याकडे मुंबईत पक्षप्रवेश करण्याची धडपड करत होते. मात्र त्यांचा प्रवेश नाकारल्याने आता राष्ट्रवादी congress पक्षाचे नेते ajit पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. सुरेश कुमार जेथलीया यांना राजकारणात खरी ओळख congress पक्षाकडूनच मिळाली होती असं पाहायला मिळतंय. दलबदल करण्याची सुरेश कुमार जेथलीया यांची ही चौथी वेळ आहे. देशात congress पक्षाची सत्ता मागील काही वर्षापासून काही राज्यात संपुष्टात येत आहे आणि यात महाराष्ट्राचा देखील समावेश आहे. आणि याचाच फायदा राजकारणात संपलेले आजी माजी पदाधिकारी घेताना दिसत आहेत. जिथे सत्ता तिथे नेते पक्षांतर करताना पाहायला मिळत आहे. सुरेश कुमार जेथलीया यांच्या राजकारणी इतिहासातून तर ते अस्थिर पाहायला मिळतात. जिथे सत्ता तिथे तर ज्याने आपल्याला वाढवलं त्यांच्याशी बंडखोरपणा करणं म्हणजे आपल्या यशाला कात्री लावणे होय. दुसरं, सुरेश कुमार जेथलीया शिवसेना पक्षात स्थिर असते तर कदाचित अर्जुन खोतकर यांच्या ठिकाणी आज ते असते. तिसरं, या जगात एखादा वेळ असा येतो की आपल्या आधी पक्षाचा किंवा आपल्या जवळील व्यक्तीचा विचार करावा लागतो, कारण विजय महत्वाचा असतो. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा अशी वेळ येते असते तेव्हा नेहमी आपण अशक्त असतो आणि अशक्तपणात फक्त आपलाच विचार करणं म्हणजे पदरात चारही बाजूनी शून्यच मिळतं.